मी आज या ठिकाणावर आले तर कस कशासाठी आले तुम्ही प्रथम सर सर्वांना जय आज राष्ट्रीय अध्यक्ष संदेश भाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज तहसीलदाराच्या मार्फत कलेक्टर ऑफिसला आणि सरकारला एक निवेदन देण्यात येत आहे की वैद्यकीय क्षेत्रामध्ये जे काही आज बोगस भामटा ही घुसखोरी झालेली आहे ही घुसखोरी थांबवण्याकरिता पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज घोडसेनेच्या वतीने निवेदन देऊन सरकारला एक चेतावणी देत आहे की जे काही झालेली घुसखोरी आहे ती घुसखोरी थांबवण्यात यावी आणि आता गोरसेनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल पाऊल काय आहे तुमचं पुढच्या पाऊल सरकारने याच्यावर कठोर कारवाई करायला पाहिजे जे काही घुसखोरी झालेली आहे आणि जे काही वंचित झालेले विद्यार्थी आहे विद्यार्थ्यांना ते त्यांचा लाभ मिळावा हीच मागणी एक सरकारकडून आहे त्याकरिता अगर सरकारने हा निर्णय नाही घेतला तर याच्यावरती तीव्र आंदोलन पूर्ण महाराष्ट्रात गोरसेनेच्या वतीने संदेश भाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वात छेडण्यात येईल तुमचं काय पावलं असणार विधानसभामध्ये तुम्ही बघता की गोरसेना समनक जनता पार्टीच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष संदेश भाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये काँग्रेससोबत जी युती झालेली आहे अगर सरकारने हा जर निर्णय विद्यार्थ्यांच्या संदर्भात नाही दिला तर त्यांना येणाऱ्या विधानसभामध्ये बंजारा समाजाच्या वतीने व विमुक्त चौदा जातीच्या वतीने त्यांना या विधानसभेमध्ये घर भार बस घरी बसण्याची जी काही ही आहे दाखवण्यात येईल त्यांना त्यांची जी काही विध विदा, विधानसभा आहे विधानसभा सोडून त्यांना वंचित करण्यात येईल जसं आज या विद्यार्थ्यासोबत ते त्यांनी केलेलं आहे तहसील कार्यालयामध्ये निवेदन देण्यात येतो या संदर्भात की जे विमुक्त जाती अपरवर्गामध्ये जे चौदा जाती आहेत मूळ पर, परवर्गामध्ये त्याच्यामध्ये दोन जाती अशा आहेत की राजपूत भामटा आणि छप्परबंद मुस्लिम हे दोन जाती आहेत तर राजपूत भामटा हा विजी टी अपरवरा परवर्गामध्ये येतो तर राजपूत हा ओपन कॅटेगरीमध्ये येतो तर राजपूत संघटना ही विजी एन टी अपरवरामध्ये अवैधरित्या घुसखोरी करून आपल्या हक्काच्या नोकरीमध्ये त्यांनी एक हस्तक्षेप केलेला आहे यामुळे माझी राज्य मागासवर्गीय आयोगांना ही विनंती आहे की या लोकांवरती कठोर कारवाई करण्यात यावी व याच्या संदर्भामध्ये एक एसआयटी समिती लागू करून याची निष्कर्ष करून आम्हाला योग्य तो न्याय द्यावा हीच आमची विनंती आहे